पंचवीस वर्षीय छोट्या छोट्या दोन चिमुकल्यांच्या आईचा लाईटचा शॉक लागून मृत्यू झाला. भुसावळ शहरापासून काही अंतरावर असलेल्या वांजोळा गावात दीपाली चेतन तायडे या दुर्दैवी महिलेच्या मृत्यूने अख्ख्या गावात खळबळ माजली. दीपालीच्या सासरच्यांनी तिच्या माहेरी निरोप दिला. दीपालीला करंट लागला आणि ती वारली. माहेरचे धावत धावत आले. फक्त पंचवीस वर्षांची लेक, छोटी छोटी दोन लेकरं बघून माहेरच्यांचा आक्रोश आभाळाला भिडला. त्यांनी सासरच्यांकडे विचारणा केली, नक्की झालं तरी काय? सासरच्यांनी सांगितलं, दीपाली पाणी भरत होती, ती लाईट गेली म्हणून मोटरची पिन काढत होती, तेव्हा खरंच लाईट गेलेली, पण ती पिन काढून हातात घेईपर्यंत अचानक लाईट आली आणि दीपालीला जोरदार विजेचा झटका बसला. ती खाली कोसळली आणि बेशुद्ध पडली. आम्ही तिला पटकन दवाखान्यात नेलं. शेजारचेही होतेच, पण दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी दीपालीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. तुम्हाला जेवढा धक्का बसलाय किंवा त्याहीपेक्षा जास्त आम्हालाही बसलाय, पण माहेरच्यांना ही गोष्ट खरी वाटेना. माहेरची लोक आमच्याबरोबर फोनवर तर आत्ताच बोललेली, लगेच असं कसं झालं, ती अशी गेलीच कशी, हे सगळं खोटं आहे, तुम्हीच काहीतरी केले. आणि ह्या वाक्याने जोरदार वादावादी सुरू झाली. एकच गोंधळ, माहेरच्यांना संशय, दीपालीला ह्या सासरच्यांनीच काहीतरी केले, आम्हाला विश्वास वाटत नाही, कसंही तुमचे थोडे थोडे तंटे होते, तुम्हीच माझ्या लेकीला मारलं. पोलिसांना घटना कळवण्यात आली. पुढे पोलिसांनी तपासाचं आश्वासन देत दीपालीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम नंतर सासरच्यांनी तो मृतदेह ताब्यात घेतला, पण माहेरच्यांनी माझ्या लेकीला तुम्हीच मारलं, तुम्हाला दीपालीचा अंत्यसंस्कार करण्याचा काहीच हक्क नाही म्हणत त्यांनी तो मृतदेह आपल्या ताब्यात घेऊन माहेरी घेऊन गेले. तिथेच म्हणजे माहेरीच दीपालीचे अंत्यसंस्कार करण्यात आले. पण इकडे दीपालीच्या अंत्यसंस्काराची संपूर्ण तयारी झालेली, चिताही रचण्यात आलेली. आता करायचं तरी काय? मग सासरच्यांनी दीपालीच्या कणिकेचा मृतदेह तयार केला. त्या कणिकेच्या आकृतीला कुंकवाचा सडा, सुहासिनीचा मान, सौभाग्य अलंकार देऊन प्रचंड आक्रोश आणि तळमळीने निरोप देण्यात आला. कणिकेच्या आकृतीवर दीपालीचा फोटो ठेवून त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. दीपालीच्या सासरच्यांनी माहेरच्या लोकांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण माहेरच्यांनी संशय घेतला. सासरच्यांचा आक्रोश आणि शेजाऱ्यांकडून माहिती घेतली असता सध्या तरी दीपालीचा घातपात नाही, अपघातानेच मरण पावल्याचे दिसत आहे, पण पोस्टमार्टम रिपोर्ट येणं बाकी आहे. ह्या सासर आणि माहेरच्या भांडणात मात्र फक्त सहा वर्षांची मुलगी आणि दोन वर्षांच्या मुलाचे हाल होत आहेत. पोलीस परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. काही असो, खरं काय ते तपासात कळेलच, पण अवघ्या पंचवीस वर्षात दीपाली निघूनही गेली. नातेवाईक आणि आईवडिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकत होता. कणिकेच्या बाहुलीच्या अंत्यसंस्कारामुळे गावभर एकच चर्चा, पण रचलेल्या चितेमुळे असं करावं लागलं असं सासरच्यांचं सांगणं आहे. आम्ही कोणत्याही पोलीस तपासाला तयार आहोत, आमची चौकशी करा. शिवाय घर म्हणल्यावर भांड्याला भांडं लागायचंच. अनेक वादविवाद झालेही असतील, पण आम्ही दीपालीला मारण्यासारखं काहीच केलं नाही. दोन छोटी छोटी लेकरं आहेत, आम्ही तसं का करू? पण माहेरचेही सध्या धक्क्यात असून आता दोन्हीकडच्यांनी अंत्यसंस्कार केलेत.
संपूर्ण कार्य दोन्हीकडे पार पाडले जातील. आता फक्त वाट पाहत आहे दीपालीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टची. छोटी छोटी पोरं सोडून अवघ्या पंचवीस वर्षात कायमची निघून गेली. आई वडील प्रचंड धक्क्यात आहेत. काही असो, गृहिणींनो, प्रत्येक काम सावधानतेने करा. सततच्या पावसाने केव्हाही घातपात होऊ शकतो. स्वस्थ रहा, सावधान राहा आणि काळजी घ्या एकमेकांची. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.